नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे पुणेगाव डोंगरगाव कालव्याच्या अस्तरीकरण कामाच्या संदर्भातली. पुणेगाव डोंगरगाव कालव्याच्या अस्तरीकरण कामाचं भूमिपूजन दिलीप खैरे यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून अस्तरीकरण कामास दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामास प्रारंभ आदेश प्राप्त झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या हस्ते आज कालव्याच्या अस्तरीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष साहेबराव मडवई, माजी पंचायत समिती सदस्य मोहन शेलार, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, प्रकाश वाघ, शहराध्यक्ष दीपक लोणारी, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, अंबादास पगार, रवींद्र शेलार, सुभाष गांगुर्डे, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, सम्राट बंद्रे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
इथे पुणेगाव दरसवाडी जो कालवा आहे, जो साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याचं अस्तरीकरण आणि त्याचं रिपेरी रिपेअर जे आहे त्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. तसं हे काम संपूर्ण क्षेत्रामध्ये नऊ ठिकाणी आज काम सुरू झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम प पूर्ण होऊन लवकरात लवकर पाणी येवल्याच्या सीमेपर्यंत येवल्यामध्ये पोचेल अशी आशा वाटते.
येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागाचा जीवनमरणाचा प्रश्न पुणेगाव दरसवाडी कालवा म्हणजेच आजचा भुजबळ कालवा. या कालव्याचं या ठिकाणी अस्तरीकरणाचं रुंदीकरणाचं काम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. या कामासाठी भुजबळ साहेबांनी दरसवाडी ते डोंगरगावपर्यंत एकशे शेहेचाळीस कोटी रुपयाची मंजुरी मिळाली. त्याचप्रमाणे पुणेगाव ते दरसवाडी शहाण्णव कोटी रुपयाची मंजुरी मिळाली. म्हणजे जवळपास भुजबळ साहेबांनी येवला मतदारसंघासाठी अडीचशे कोटी रुपये इतका निधी मंजूर करून दिला. हे केवळ अस्तरीकरण, विस्तारीकरण, कॉन्क्रिटीकरण इतकंच काम नाही, तर शेतकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी मागणी केली त्या त्या ठिकाणी बावीस ठिकाणी पूल बांधले जाणार आहेत. त्यानंतर निहारखेडा आणि वायबोती शिवारामध्ये ज्या ठिकाणी नदी क्रॉस होते त्या नदीवरचे दोन मोठे पूल बांधले जाणार आहे. सर्व ठिकाणचे बंधारे आरक्षित केलेले आहे, त्या बंधाऱ्यांना पाणी सोडण्यासाठी गेट बांधले जाणार आहे. म्हणजे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ही सगळीच कामं पुणेगावपासून ते डोंगरगावपर्यंत ही पूर्ण केली जाणार आहे आणि येत्या सहा महिन्यामध्ये म्हणजे मे अखेरपर्यंत हे काम भुजबळ साहेबांनी पूर्ण करण्याचे संबंधित एजन्सीला आदेश दिलेले आहे आणि त्याप्रमाणे काम पूर्ण होईल अशी सर्वांना अपेक्षा आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.